उपस्थित असलेले मान्यवर महाराष्ट्रातून बरेच कार्यकर्ते आले सगळ्यांच्या नावावर मी जात नाही आणि उपस्थित असलेले माझ्या सर्व बंधू आणि भगिनी आजचा शांतता मार्च हा तुमचा ऐतिहासिक अशा स्वरूपाचा आहे तुम्हाला पाठिंबा काय माहिती नाही म्हणून आले, आले हे उत्स्फूर्त आले हे लक्षात ठेवा दुसऱ्या तालुक्यातून आणावा लागले नाही <laughs> वातावरण जे आहे आता तुम्ही जागे झाले असं मला वाटत <laughs> एक विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरी अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न झाला एक मोर्चा झाला काहीतरी कारण त्याचं नंतर त्या कारणांचं काय झालं याचा पत्ता नाही आता कोणतंही काही येत नाही आपल्या तुमच्या सोशल नेटवर्क वाकडे तिकडे भाषण एसटी स्टँडजवळ झाली वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला मन प्रदूषित करण्याचा प्रयत्न केला मनामध्ये वीस प्रेरणेचा कार्यक्रम केला आणि काय कारण कारण मला माहीत नाही ना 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 इत। परंतु अजूनही मुंबईचे आमचे चांगले मित्र सर्वपक्षीय म्हणतात दिल्लीचे सगळे म्हणतात ईव्हीएमचा सुद्धा घोटाळा तुमच्याकरता होता तर <प्थाँगा> त्यानंतर काय चालू झालं या तालुक्यामध्ये याचा विचार आपण केला पाहिजे आठ महिने झाले कसा तालुका आहे हा शांततेनं चालणारा तालुका आहे प्रगतीची वाटचाल करणारा तालुका आहे मी काय म्हणायचो आमचं संगमेर शहर म्हणजे सुकून आनंद कोणताही वाद नाही कोणता भेद नाही बंधुत्व आणि अनेक बाहेरचे लोक म्हणतात तर संगनेर शहरात आणि तालुक्यात जसा सुकून आहे तसा कुठच नाही म्हणणारे बाहेरचे लोक असतात आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आम्ही आनंदानं सगळे राहिले पाहिजे याची काळजी घेतली निवडणूक संपल्यानंतर कोणालाही म्हटलं नाही की तू माझ्या विरोधी प्रचार केलाय कोणालाही म्हटलं नाही की तू विरोधी पक्षात आहे सगळ्यांचे भूमिपूजन उद्घाटन सुद्धा मीच केले आणि त्यांचा मोठेपणा असायचा की मला प्रथम खुर्चीवर बसवायचे नव्या खुर्चीवर आणि म्हणायचे फक्त तुम्ही बसा का आमचा धंदा चांगला चालवा एक चांगलं वातावरण असावायचा प्रयत्न मी केला धार्मिक याच्यामध्ये सुद्धा सगळ्यांना जास्त त्या जा धर्माप्रमाणे राहिलं पाहिजे याच्यातली शंका नाही आपण पाहिलं असेल की इथले सगळे देवाल खांडेश्वर गेलो तर खांडेश्वर सुंदर दिसत आम्ही प्रयत्न केला मी प्रयत्न केला आणला रामेश्वर आता पहा बदलतोय मी प्रयत्न केला मी आणलाय तुम्ही अकलापूरला जा दत्त मंदिर आहे आम्ही प्रयत्न केला तिथे चार पैसे देण्याचा बाळेश्वर दुरुस्त चांगलं करण्याकरता स्वतः भाऊसाहेब दादा तिथे स्लॅब तुम्हाला सांगतो मी प्रयत्न हरिनाम मला एक फोटो काल चौधरी मामांच्या नातवण आणून दिला त्याच्यात नारिंगिरी महाराज आणि दादा म्हणजे भाऊसाहेब एकत्र स्टेजवर उभे असा फोटो आहे फार सुंदर फोटो आहे बहात्तर सालची गोष्ट आहे बहात्तर सालचा तो सप्ताह अधिक मासाचा सप्ताह पण तुम्हाला सांगतो तो, तुम्हा तो, तो सप्ताह मला याच्याकरता आठवतो की नुकतंच माझं हायस्कूल संपलं होतं कॉलेजला गेलो होतो आणि त्या सप्ताहण्याच काम मालचे वहाटण्याचं काम करणारा मी होतो त्यानंतर ज्या जे हरिमान सत्ता झाले डिग्रसला हरिमान सत्ता बोज बाबा असल्यास विचारा करणार डिग्रसचा हरिमाण सत्ता विचारा आंबोऱ्याचा हरिमान सत्ता विचारा जोरवेळेला एकोणीशे अठ्याहत्तर साली सत्ता झाला स्वतः केला मी त्याच्यामध्ये उभा हटण्याचं काम करतो स्वतःचा हरिनाम स्वतः तो हरमान सत्ता असा गमतीदार होता का ज्या दिवशी टाळ्याचं कीर्तन होत त्या दिवशी नॉमिनेशन होतं माझं म्हणून नारंगी महाराज उभे होते कीर्तनाला आणि ते त्यांना कोणीतरी म्हटलं की पाय चाललेत नॉमिनेशनला ते म्हटले त्यांचं त्यांचं राजकारण त्यांच्या दोन आपला हा वारकरी संप्रदायाचा गार मार्ग आहे आपण आपल्या मार्ग त्यांनी त्यांच्या मार्ग अरे पहा काय संप म्हणजे असं म्हणू शकले असते काय कळत नव्हता फरक एकोणीशे ची गोष्ट आहे परंतु वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ हे कोणत्या एका राजकीय पक्षाचं नाही कोणत्या एका जातीचं नाही एका धर्माचं नाही इथे सर्व एकत्र वाचतात कोणत्या जाती धर्माचं असो एकत्र बसलं पाहिजे कोणत्या पाहिले ना आम्ही विरोधक भांडणं चालू आणि नारणगिरी महाराजांच्या सप्ताह रामगिरी महाराजांना हा <laughs> धर्म वारकरी संप्रदायाचा की हा भेद नसतो श्रीमंत असेल तर गरीब असेल मालक असेल तर त्याचा ड्रायव्हर असेल शेजारी शेजारी मांडीला मांडी हा वारकरी संप्रदाय सांगतो मानव धर्म सांगणारा वारकरी संप्रदाय धर्माचा भेद नाही जातीचा भेद नाही काही नाही मानव धर्म, सा सा धर्म सांगणार आहे आणि मी सुद्धा हरिम सत्ता इथे झाले अनेक गावचे लोक असतील त्यांनी सांगितलं असेल मी सगळ्यांना म्हणतो हरिम सत्ताह असा करा की सगळे एकत्र या दोन उमेदवार ग्रामपंचायतला लढले असतील तर त्यांना खोल धरायला लावा त्याची महाप्रसादाची एकत्र वा त्यांना महाप्रसाद वाटू द्या दुसऱ्या दिवशी पहा ते चहा दिसतं त्यांनी एकत्र अरे मी याच्यात राजकारण नाही पाहिलं रे मी पाहिलं की हा तालुका हे पाहिलं मी आणि हे सातत्यानं पाहिलं जे दादांनी पाहिलं पाहिलं जे कॉम्रेड दत्त देशमुखांनी पाहिलं जे खता पाटलांनी पाहिलं ते पुढं नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केला प्रामाणिक प्रयत्न केला अरे ही थोर परंपरा आहे आपली त्या थोर परंपरेला पुढं नेण्याची ताकद तुमची आहे का कोणचे हातचे बाहुले बनले तुम्ही कोणतं खेळलं बनलं तुम्ही कोणाचा हत्यार बनले तुम्ही या तालुक्याचा शांतता मोडायला निघाले इथला बंधुभाव मोडायला निघाले इथला विकास मोडायला निघाले ही जनता सहन करणार नाही तुम्हाला याने निमित्तानं सांगतो मी म्हणजे म्हणजे काय लगेच कोणी फार हिंदुत्व लगेच झाला असं समजायचं का कारण नाही अरे उमेदवार कधी घ्यायची कधी घातली होती अरे असं हे नाटक कशा करता करता आमच्या अंतकरणामध्ये आम्ही वारकरी आहोत हिंदू आहोत पण आम्ही कोणाचा द्वेष लक्षात ठेवा आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही चुकला कुणी शिक्षा करा मग तो कोणत्या जाती धर्माचा असो गुन्हेगाराला कधी ही जात पात धर्म काही नसतो असं आम्ही सांगतो तुम्ही मात्र तुम्हाला सोपा उपाय सापडलाय गेलं तेवढं बोलायचं आपल्याला अरे याला मता करता हे चालू आहे अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न बोजल आपला सहकार मोडण्याकरता इथला विकास मोडण्याकरता इथली शांतता सुव्यस्था मोडण्याकरता कोणला तरी तुमच्या संगमेर तालुक्यावर तुमच्यावर गाडवाचा नांगर फिरवायचा याच्या करता चाललेलं हे काम आहे लक्षात घ्या हे सगळं गंभीरपणे तुम्ही लक्षात नाही घेतलं तर काय होईल काय शांत सांगा यांचा हनुमान जयंतीचं उदाहरण जयता आज मला सांग राजापूर मध्ये खरं तपासा मतभेद विसरून तपासा काय त्या गरीब पोराला गायकऱ्यांच्या मारायचं कारण काय कारण होत प्रत्येक गावात असे पोर उठलेत ते दहशत निर्माण करतायत दिसत आहेत कुंजेरामध्ये दिसते काही धंदफ मध्ये दिसते कुणी इकडं तिकडे तिकडं गुलेवाडी मध्ये काय मध्ये जे घडलं त्याचा सुद्धा नीट समजून घेतलं पाहिजे जे घडलं ते एका दिवसात घडलेलं नाही ते जेव्हा तुमचा यादी तयार झाली एकत्र सप्ताह म्हणलं चार जण त्यांचे चार जण यांचे महाराज येतात नाही परंतु त्याच्याकरता तुम्ही राजकारण करायला निघाले असेल तर की चुकीचं हे पाुलेवाडीमध्ये जे घडलं त्यामध्ये अगोदरच प्लॅनिंग चाललेलं होत काय काय आरोप केले ते तुम्ही आरोप केले गेले की महाराजांना लोटा लोटी केली मारायचा प्रयत्न केला जे मारण्याचा प्रयत्न केला आरोप केला की त्यांची गाडी फोडून काढली झाला हल्ला केला शोध गाडी फोडली त्यांचा हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते डॉक्टर कोले कुठे जाऊ तेव्हा झुलेगाडी झुलेगाडी मोठ्या संख्येनं चुकीत याचा साखर कारखान्याचा भाग आहे मतदार हे सगळे मतदार आहेत त्यामुळं सगळ्यांना आपण काय सांगत असतो की आज अमृत कीर्तन आहे तुम्ही त्या कीर्तनाला जाय चुकीचं काय भाग धर्मा करता सांगतो संप्रदाय करता की असे उद्योग करणार काय माहिती होत त्यामुळे असे छोटे नाटे आरोग्यामध्ये त्यामध्ये आहेत हे एक आता समारोप सांगेल मी आपल्या सगळ्यांना केसेस केल्या गेले अकरा बारा कार्यकर्त्यांना गुंतवण्यात आलं त्यांच्या अशा काय आर्टीसिकेटरी बेल घेण्याची गरज आहे जेलमध्ये घालायचा आम्ही सुचवायचा असा कार्यक्रम त्यांचा आहे ज्यांनी काहीच केलं नाही ते आता ते गुन्हेगार करून ठेवलेले आणि अशा खोट्या केसेस तालुक्यामध्ये खूप ता चालू आहेत हे लक्षात ठेवा जाणीप चाललंय त्या संपूर्ण तालुक्यात दहशत निर्माण करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे कोण बोलच्या दृष्टी हे जे चाललंय थांबवण्याची गरज आहे तुम्हाला लक्षात या खोट्या केसेस कोणत्या परिस्थिती थांबल्या पाहिजे आणि माझं दृरा बोलू तुम्ही आता काय मी तर चालू टाकले मला नथराम गोडसे व्हायचं असेल तर तत्वाकरता मरायला तयार आलं मी झालं झाले आता तुम्ही घ्यायला तत्वा करतो काही करण्या करतो काही मरमचे काय विषयचे मी महात्मा गांधीने होऊ शकत नाही मला माहिती खरं तू एक बदल करता प्रियांका प्रियंका प्रियांका प्रियांका गोडगे हे आपल्या कार्यकर्ते आहेत त्यांच्या सगळ्या सगळ्यांना सांगतायत कोणतरी बाईक येतील वाईट बोलतील সংঘ তালুকাল মানি ভারত ভারত্রিকারিপেক্ষা তো এটা त्याच्या यात आता या सगळ्या याच्यामध्ये एक लक्ष देतो याच्या माल कोण आहे काय करत कोण बाई शिवाय देते आपल्याला कुटुंबाच्या नावा शिवाय देते अरे इला कुणीतरी पैसे दिले शैक्षण आपलं काहीच समजून तिचा पैसे दिले तुम्ही दिले पैसे तुम्ही दिला मला आमदार काय करतोय आता जो झाला लोक किती आपली बदलूम केतो काय हे अनेक विषय आहेत अनेक विषय आहेत तुम्हाला आणखी एकमृद्ध साधावर थोडी सांगत एक एकमृद्ध साधव एक फक्त इथे असं समजू नका राज्यात तरी काय चाललं बीडला संतोष देशमुखांना किती पुचलं मारलं तसं मारलं वेगळं सांगण्याची आवश्यकता आहे काय झालं त्या अरे प्रवीण दादा जे आहेत गायकवाड हे संभाजी ब्रिगेडचा प्रमुख ज्येष्ठ माणूस आहे करता काम करणार आहे आणि त्यांचे संभाजी ब्रिगेड अशी आहे की संभाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे सर्व जाती धर्माचे सुद्धा त्यांना पाहिजे असं मानणाऱ्या माणसाला त्याची बेइज्जत देख करेल गाडी तू खाली ओरडलं हो त्याच्यावर काळ टाकलं हे घरतंय चांगल्याची आत घ्यायचा कार्यक्रम चालला एक आमदार उतरतो ते कॅन्टीन गोळाय तो काय किती वाईट चित्र आहे या काही लोक काही लोक घुसतायत विधी मंडळात आणि तिथे मारामारी करतायत काय चाललंय राज्यामध्ये नॉटांचे बंडल सापडतायत रेस्ट हाऊसला बंडल सापडतायत मंत्र्यांचे बंडल सापडतायत पैशाचे काय चाललंय अरे आपले पॉकेट हे सगळं झाकण्याकरता मानिक बळी घेतला रे सांगतो तुला चुकी असते पण एवढ्या प्रकरण जाकिट्या करता ते अरे ते बुजवा सांगायचे काय हालचाल तुला काय सांगायचं <laughs> हे हे सगळं दिसत लक्षात घेतलं पाहिजे की जे महात्मा गांधींच्या विचाराचे आहेत जे महात्मा फुलेच्या विचाराचे आहेत जे शाहू महाराजांच्या विचाराचे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे हा विचार जो आहे तो नष्ट करण्याचं काम चाललं तुमचा आमचा विचार हे लक्षात ठेवला पाहिजे तुम्ही सगळ्यांनी विसरून जाऊ नका लक्षात ठेवा हा आमदार हे सगळं चाललं हा आमदार जे आहे हा आमदार एका ठिकाणी काय म्हणतो पाहिजे यांनी असं म्हटलं की माझं डीएनए तपासला पाहिजे डीएनए तपासण्याचा अर्थ माहिती याला कोणीतरी लिहून बेशिज पाठवलं असेल असं बोल आणि हा बोलला डीएनए याचा अर्थ तुमची वंशवर तपास म्हणजे याच्यामध्ये सरळ आईवर आईवर बोलल्यासारखे आई वाईट बोललेले असते आईवर बोललेला निश्चित केलाच पाहिजे किंवा डीएनए तपासायचा अर्थ काय होतो समजतं का तुम्हाला हे एक मूर्ख माणूस त्या धांडर पडला असंच काहीतरी वाईट साईड बोलला होता आता हा असा बोलतोय संगेर तालुका हे सहन आहे काय असं राजकारण चालणार का तुम्हाला हा माझा प्रश्न आहे चालवायचं गुंडाळू उभे राहिले लोक कच्छ करतायत चांगल्याचा हात घेत चालू द्यायचं का हे वाळू वाळू वाहत आहेत वाहत आहेत नाही काही नाही आणि दारूचे आड्डे चालवलेत सगळे गंजाडी एकत्र आलेले दिसतात आपल्याला चालू द्यायचं काय मी तुम्हाला सांगतो तुमच्या सगळ्यात होते एक जबाबदारी पहिलं तर सगळ्या शहरातल्या मंडळीला मी सांगेन कदाचित तुम्हाला वाटत असेल तर दुसरं लांबच घर जळ आपलं काय जातंय आपलं काय बिघडतंय शहरातल्या मंडळी करता बोलतोय मी लक्षात घ्या शहरात सगळ्या करता बोलतोय कदाचित तुम्हाला वाटेल चाललंय त्यांचं काहीतरी आपलं काय बिघडलं अरे जेव्हा तुमचं बिघडल ना तो दुरुस्तीला कुणी राहणार नाही शिंदे लक्षात ठेवा लक्षात ठेवा नोंदून घ्या शहरातले मंडळी तुमच्या सुद्धा मध्ये सुद्धा विष खर काय खोटं काय चांगलं काय वाईट काय हे ठरवलं पाहिजे तुम्ही सुद्धा चांगलं आहे जबाबदारी घेतली पाहिजे तुम्हाला आणि तुम्हाला सगळ्यांना एक दोष सांगतोय गावोगावचे गुंडाळ उभे राहिले त्याच्या विरुद्ध आपले पुन्हा एक सेना तयार करायला लागेल अमृत सेना तयार करावा लागेल आपल्या गुंडाबांचा बंदोबस्त करण्याकरता गावगावचे गुंडार गावगावचे गुंडार बंदोबस्त त्यांचा झालाच पाहिजे तुम्हाला मी सांगतो झाला नाही तर तुमचा तालुका खरं राहणार नाही वाटोळ होऊन जाईल तुमचं आणि ज्याला आनंद घ्यायचा आहे ना तुमचं वाटोळ केल्याचा त्याला मात्र आनंद होईल कोणला तरी आनंद पाहिजे की संघ कोलता मोडला तिथे शिस्त मोडली तिथं बंधुभाव मोडला तिचा विकास मोडला हे कोणला तरी पाहिजे त्यांना जर पाहिजे असेल होऊ द्यायचं विकास चालू ठेवायचा आपली चांगली संस्कृती चालू ठेवायची हे ठरवण्याचा दिवस आजचा लक्षात घ्या जातानी हा विचार करून जा आणि जिथं तिथं व्यवस्थित झालं पाहिजे त्याची खुली काळजी घ्या आणि भूकंप नाही तुमच्या पाठीशी आहोत पोलिसांचे सुद्धा खोटे गुन्हे दाखल करताय कोणाच्या घरातले कडी घरगडी असल्यासारखं वाटतंय आहे पोलिसांनी त्यांचं निर्द्यक्ष पदा काम केलं पाहिजे मला